ए हो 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 हो. तुमच्या अंगावर किती वाढता होतं. हो हो हो. लालू बुडा, लालू बुडा. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांच्या आवडीचा मी विनोद चिखले आज पुन्हा एकदा स्वागत करतो शेताच्या बांधावर बसून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आता पण आलो आहे आपण शेतावर, पण आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायला भेटणार आहे आपण नवीन पाड्याचा अगदी नांगर धरणार आहोत आणि शिकवणार आहोत नवीन पाड्याला. आणि पाड्याचं नाव आहे पंड्या. तर बघूया पाड्याला बघ आपण शिकवणार आहोत. अगदी फोड झालेली आहे आपली आणि आता बेर सुरू केले आहे नुकतीच. तर बेरीचा व्हिडिओ तर नाही टाकला, पण आजच्या व्हिडिओमधून आपल्याला बघायला भेटेल आपली बेर सुरू झाले. आणि पंड्याला म्हणजे आता कसं जमीन पण हलकी आले, त्याला पाड्याला ओढायला पण जास्त त्रास नाही होणार आणि शिकवायला बरं होईल. तर आता मोकळं वातावरण आहे, पाऊस पण नाही, तर म्हटलं त्याला जरा धरूया. गेल्या वर्षी धरायला नाही भेटला, जरा एकदम लहान होता टिल्लू, तेव्हा त्याच्या मानेवर जोकाड ठेवला होता, तर तो चालत होता त्यावेळी. तर आता बघूया, आता जरा मस्तीखोर पण झाला आहे डॅम्बीस, बघूया जरा चालतं का नाही ते. आपल्या सर्वांना पाहायला भेटणार आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पुढे काय होतंय नक्कीच बघूया, अगदी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर आपल्या कोकणात या बैलांचा नांगर आपण धरतो, परंतु लहान असताना पाड्यांना कशी शिकवली जाते ते आजच्या व्हिडिओतून आपल्याला बघायला भेटणार आहे. तर चला, मस्तीखोर तर आहेच. आणि माझ्या मागे आपण बघतोय अगदी हा हिरवगार झालेला आपण पेरलेला भात, भाताचे रोपं आहेत ही आपण बघू शकतो. एकदम हिरवगार असा तरवा आपला हा संपूर्ण रुजलेला आहे. तर चला पाहूया जास्त वेळ न घेता पंड्याचा आणि लालूचा नांगर बावट्याच्या जागेवर आपण आता पंड्याला धरणार आहोत. चला, व्हिडिओ अगदी इंटरेस्टिंग असणार आहे, अगदी शेवटपर्यंत नक्की आवडीने सर्वांनी बघायचं आहे. आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करा, शेअर करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत. आणि चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओ आपल्या कोकणातले आपल्या चॅनलवर येत असतात, तर त्या सर्व व्हिडिओंचा तुम्हाला आनंद घेता येईल. तर चला पाहूया. या या
मम्मी सांगितलं जास्त जर्दा.
या
या पण या.
जा पुढे जा.
या पांढऱ्या पाड्याला आपण पंड्या, त्याचं नाव आहे पंड्या, त्याला आपण घेऊन चाललोय नांगराला. बघूया, चल चल चल.
हो हो.
तर त्याला आपण पहिल्यांदा नांगराला धरणार आहोत. लहान होता तेव्हा धरलेली, गेल्या वर्षी त्याला धरायला भेटली नाही जोकाड ठेवायला. बघूया, मस्ती करतोय.
हा व्हिडिओ करायला ह्याला बोलवले कशाला?
चल, इकडे नांगर उभा केलाय आणि याला घ्यायला आलो, मस्ती करतोय म्हणून घ्यायला बाबांनीच धरलं नाही, मी व्हिडिओ करतोय. चले चल
तुझं टोप आहेत आमची सावका बाहेर नच नाही नाही तर वाट लावल तू.
चल.
त्यांना त्याला ना इथं ठेव, इथं बांधून ठेव झाडाला त्याला.
तिकडे माताय खार कोणाला.
ये तिकडे मग ठेव तिथं. या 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 या
हो. या. हॅलो.
या
हा, तुला भितरवून नको घाबरलो. तिकडे काय ते जास्त एकदम पण काही नाही, काय ते एकदम.
हा, लोण
काढाय हवं बिलकुल.
असू दे रे.
चालाय मिळेल लोन चालेल.
पंड्याला तर नांगराला धरलो आपण, बघूया चालतोय का नाही, कसं चालतोय. काठी कुठे ठेवली?
लोणीची अडचण नाही ना होणार त्याला.
ते पंड्या चल चल पंड्या चल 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 काढू लोण ना.
तरी या, ये पुढे ये ये चल चल ये पुढे या चल चला.
हा
लोन काढू जरा. माल फिरणार नाही ना, आवडाय पाहिजे ते अजून, नाही तर त्यातनं बाहेर काढत बसेल.
गच्च करे मार.
अरे निघाला.
चल चल चला. हो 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 पंड्या चल, पंड्या चल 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 पंड्या, तो बघितच नाही वर मान करून.
चल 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 चल
चल चल चल चल.
चल पुढं
बसल
ए तू आन्सर देखला. ए चल चल ए चल ए एवढे ए ए चल ए पंड्या.
चल ये ये चल ये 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 चल
हम्म ए
ये ये
ए पुढं पुढे ए उभा राहा. हो हो ए चले ए हम्म पंड्या ए चल पुढं.
निघणार नाही. ये चल चल जा चल पुढे
हम्म हम्म ए ए ले ए
चल ये ये चल ये.
ले लालू पुढं, लालू पुढं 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 पुढं.
हम्म.
हम्म ए हो हो रे ए लालू पुढं.
हो हो हो
ए हो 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 वर करशील हो ए हम्म ए पंड्या. हम्म
चालू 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 आले.
हो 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 ले ए चल अंग टाकताय पंड्या.
माझा
हो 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 ये हो हम्म चल ए उठ उठ पंड्या.
या चल या ये पुढे या.
ए चल हम्म ए उठ उठ. हम्म एवढे रे
अरे या.
हो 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 हा. ए एवढं हो हो
हम्म, चल
हो हो ए ले तुम्ही मागच थांबा ना.
चल पुढं, चल पुढं, चल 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 चल, मी आहे, चल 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 पुढं पुढं हो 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 पुढं चल.
ले ए ले हम्म ए मांड्या ले ए हो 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 ए हो हम्म ले ए एवढ्या ले लालू उडं ए हो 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 हम्म ए पायका नांगरात ना जात.
हम्म, चला चल चल पुढं, मरो मरो चल, ए मरो चल. हम्म, मरो चल चला चल चल, हम्म, चला
हम्म मांड्या ए चल ले
पुढं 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 पुढं, ए ए ते पुढं
ले हो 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 ए लालू हो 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 ले ए एवढं ए हो हो ए हो
चल. हे माझ्या अंगावर.
नांगर नांगर वाजला वा.
नको उगाच.
रे ए पुढं लालू पुढं लालू पुढं ले ए ए ए ले एवढं
हो, या. अरे, या. पुढे.
ए हो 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 ए हो हो तुमच्या अंगावर किती वाढता होतं
मला दिसतं होतं तो.
एवढं एवढं जवळ येतं, एवढं जवळ येतं.
ए, ए, चल, ये, ये चल.
ले ले ए हो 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 ए हो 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 एवढे ले एवढे लालू हो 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 ले
ए, पुढे चल, पुढे चल, पुढे चल, पुढे. चला. अमर, अमर. हो, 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 हो. चला, चले, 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 ये चल, चले, चले, ये चल.
ए एवढे चले हम्म चल ए चल पुढे चल.
पांडुरंग हरी.
हम्म
मला बघू दे, चालतं काय.
मी दोरी धरू मग काय झालं तुला? मी मागच राहणार, मी नाही बा पुढे जाणार.
पांडुरंग हरी. चला, आता कसं असतं ते त्याच्या हातावर असतं. चल, चला, चल, चल. पण ए, चल, चल, हम्म. चल, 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 ए, ऐक, चला, ए, पण, पंडा, पंडे, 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 चल, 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 हम्म, चला, रे, चल, हो, पुढं, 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 हो, पुढं.
हे काय शिंक्यान दिली. या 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 या
अरे, चल.
या
ह्याला तो ऐकतो की नाही बघू दे.
चले या या ए चल.
चल, हम्म, चल, चल.
हो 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 लालू कुठं लालू कुठं?
चल,
ए, हो बंड्या चला चला चल चालला तर मार नाही भेटणार नाही तर बघ.
चला, चला.
एवढं ए लालू ए चल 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 पांडे चल चल ए चल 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 पांडे चल हो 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 ले
अमर, लाडू मुरो. चल, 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 चल. चला, चल, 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 उमरो, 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 उमरो. हो, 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 चल, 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 चल. हा, म्हणा.
हो ए ए लालू कुठे लालू कुठे ले चले ए एवढं हम्म
लाडू बोला. चला, चल, चल,
चल चले ए
चल.
हम्म.
हम्म.
चला चला, चल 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 चल, मुरं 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 मुरं.
पंड्या
पुढं हो, पुढं हो, पुढं. हम्म, चला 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 चल चल चल, पुढं हो, पुढं हो, पुढं चल, हो पुढं हो, पुढं पुढं चल चल.
चल ए ए ए
हो हो हो, लालू या.
हो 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 हो, आतो आतो ले. हम्म.
हम्म, चल हो पुढं, चला
चल चल चालू चल पुढे, चल लालू चल चले ए पुढे पुढं लालू पुढं लालू पुढं हो पुढं चल चले
चला चले चला चला चलो लालू
चले चल पुढं पुढं लालू पुढं ये पुढे पुढं चल पांड्या चले पांड्या पुढं
चला चलो चला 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 चला
चल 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 शाबास. चले हो ए चल
चला
चले
चौका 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 चौका
चल लालू पुढं लालू पुढं लालू पुढे चले पुढे चल हम्म, चल पांड्या चल.
चला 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 चल चल चल
हम्म, ये पुढं पुढं लालू पुढं लालू पुढं हो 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 ले हो हम्म, ले ये पुढं.
चलो बरं चला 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 हम्म, चला बरं हो चला चलो चलो
हम्म, चल हो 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 ये लालू पुढे लालू हो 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 मोडला ना त्याची शिवाल.
हा नाही तर पळेल, थांब शिवाला आतून.
ए हो.
हाय शिवाय शिवाशिवाय राहणार नाही तो.
मित्रांनो बघू शकतो बावट्याने मस्ती केले नांगराला शिकवता शिकवताना चालताना आणि त्यांनी शिवाल पण तोडला नाही, दुसरं काम लावलं.
पण ते
पंड्या पंड्या सॉरी बावट्याला तिकडे आपण बांधून ठेवले ते बघा तिकडे, आणि बावट्याच्या जागेवर पंड्याला धरले.
आणायला पाहिजे आता.
आता दुसरी शिवाल आणून टाकायला लागेल. हे डायरेक्ट जोकडात दोरी बांधू
हम्म.
जोकडात. तर मित्रांनो बघितलं आपण सर्वांनी, आपण पंड्याचा नांगर धरला होता, पंड्याला शिकवत होतो, बैल आहे पंड्या. तर आणि तो दमवलं खूप, थोडंसं चालला, बघूया. पहिल्यांदाच धरलं होतं, अगदी लहान होतं तेव्हा त्याच्या मानेवर जोकाळ ठेवलं होतं, पण आता मोठा झाल्यानंतर गेल्या वर्षी काय धरायला वेळ नाही भेटला, ते धरला होता. आणि बघतोय आपण आता बावट्याला धरले आणि त्याला त्याने बघितले, त्याने मस्ती केली पंड्याने आणि शिवाल तोडून टाकले. तर बावट्याच्या जागेवर त्याला जोकडलं होतं आपण, त्याला आता बांधून ठेवलं आहे त्याला बघायसाठी. तर आता आपण जे आपलं काम आहे ते करून घेऊया. तर म्हणजे बेरीला सुरुवात झाली आणि आपण बघू शकतो <clears throat> अगदी आपण बघतोय आपण या जे चोंडे आहेत तर उभा आणि आडवा तास लावायचा असतो. तर फोडीला पण आडवा लावला असेल तर बेरीला उभा लावायचा असतो आणि फोडीला उभा लावला असेल तर आडवा तास लावायचा असतो आणि बेर करायची असते, जेणेकरून जे काही ढेपर आलेले असतील तर ती माती बारीक होते आणि आपल्याला चिखल वगैरे करण्यासाठी अगदी जमीन पण एकदम भुसभुशीत होते.
आणि आपण बघतोय कसं वातावरण मोकळं आहे. आता ऊन पडलं आहे जरा, पाऊस वगैरे थांबला आहे, तर पाऊस नसताना आपण ही बेर आपली सुरू आहे. तर या मंडळी बघूया आपण, आपलं काम चालूच आहे. आणि आपल्या फोडीचा वगैरे व्हिडिओ तुम्ही पाहिलाच असेल, नांगरणी बघितली असेल, आणि जर बघितले नसेल तर नक्कीच आपल्या चॅनलवर त्यासुद्धा व्हिडिओ आहेत, तर आपल्या चॅनलवरील त्या व्हिडिओंचासुद्धा तुम्ही आनंद घेऊ शकता. आणि चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका. आणि आपला व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तुमच्या काही कमेंट्स असतील तर त्यासुद्धा कमेंट्स करायलासुद्धा विसरू नका. तर चला पण पडायला सुरुवात झाली आहे. कुठे जास्त मुसळधार पडतो तर कुठे लागतो तिकडे लागतोय पाऊस, तर पावसाची पण सुरुवात झालेली आहे. तर सर्वांनी अगदी काळजी घ्यायची आहे. तर पुन्हा लवकर भेटूया अशाच एका नवीन भागात, तोपर्यंत बाय बाय, टाटा.